Good morning everyone. सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आता अर्ध्या तासाने माझं योगा सेशन सुरू होईल. तर योगा सेशन सुरू करण्यापूर्वी दररोज मी काय करते आणि कोणतं सिक्रेट ड्रिंक मी घेते ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी सिक्रेट ड्रिंक यासाठी म्हणते कारण या ड्रिंकमध्ये खरोखर हे खूप म्हणजे पॉवरफुल असं ड्रिंक आहे, जे फॅट cutter drink मी त्याला नेहमी म्हणते आणि त्याच्यामुळे नेहमी फॅट एक्स्ट्रा फॅट जो आपला जमा होतो शरीरामध्ये ते बर्न होण्यामध्ये खूप मदत होते. तर हे ड्रिंक कसं बनवायचं आणि हे ड्रिंक काय आहे ते मी तुम्हाला आता थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे ड्रिंक मी बनवलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे ड्रिंक आहे आणि मी दररोज हे सकाळी घेते आणि याची टेस्टसुद्धा खूप अमेझिंग आहे. तर चला तर मग मी जास्त वेळ घेत नाही, आधी आपण बघूया की आपण हे ड्रिंक कसं बनवलं. मी चला तर मग आपण बघूया की घरच्या घरी आपण मसाल्याचे फक्त दोन पदार्थ वापरून आपण डिटॉक्स ड्रिंक कसं बनवू शकतो आणि हे डिटॉक्स ड्रिंक खूप पॉवरफुल असं होणार आहे. मी तुम्हाला आता करून दाखवते की काय करायचं नक्की. आपल्याला यासाठी लागेल एक ग्लास पाणी. एका बाउलमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी मी घेतलेलं आहे आणि आपण हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. या पाण्यामध्ये मी एक टीस्पून जिरं टाकणार आहे. ओके, हे जिरं मी टाकलं आणि जिरं खूप छान उकळेपर्यंत आपण हे पाणी उकळायचं आहे. पाहू शकता तुम्ही, जिरं छान उकळतं आहे. हळूहळू जिरं आपला कलर सोडत पाण्याचा कलर चेंज होतो, थोडं येलोइश पाणी होतं हे.
जिऱ्यामध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात आणि असे काही प्रॉपर्टीज असतात की ज्यामुळे आपलं फॅट लॉस व्हायला खूप मदत होते. फॅट लॉस व्हाय फॅट लॉस का करायचा आहे तर आपल्या शरीरामध्ये जमा झालेलं एक्स्ट्रा फॅट म्हणजे आपण दिवसभर किंवा आतापर्यंत आपण जे काही खाल्लं आहे किंवा कधीकधी आपण जे जंक फूड खातो, तळलेले पदार्थ खातो, ते सर्वच पदार्थ आपल्याला पचतात असं नाही, तर काही पदार्थ पचत नाहीत, तर त्या न पचलेल्या पदार्थांचं फॅटमध्ये रूपांतर होतं आणि ती चरबीच्या रूपाने म्हणजे फॅटच्या रूपाने इथे तिथे जमा होते. आणि महिलांना तर बेली फॅट किंवा कमरेकडे कमरेकडे हे फॅट जास्त प्रमाणावर जमा होतं. मग हे बेली फॅट कमी करण्यासाठी हे डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला आज सांगत आहे. आणि हे डिटॉक्स ड्रिंक तुम्हाला दररोज सकाळी उठल्याबरोबर काही न खाता घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या वर्कआउटला सुरुवात करायची आहे. ठीक आहे. आता हे बघा, जिरं चांगलं उकळत आहे. साधारण तीन ते चार मिनिट तुम्ही हे चांगलं उकळवणार आहात. पूर्णपणे उकळल्यानंतर थोडा गॅस स्लो आणि फास्ट थोडं ॲडजस्ट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की मी गॅसचा फ्लेम थोडा कमी जास्त करत आहे. हां, आता त्यानंतर पूर्णपणे उकळल्यानंतर मी आता गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून मग मी त्याच्यामध्ये एक मॅजिकल इन्ग्रेडियंट अजून एक टाकणार आहे आणि ते म्हणजे बडीशेप. एक चमचा मी बडीशेप ह्यामध्ये टाकत आहे. हे बघा, एक चमचा बडीशेप मी यामध्ये टाकत आहे. आता काय करायचं, हे पाणी आपल्याला झाकून ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिट. आता आपल्याला हे पाणी बडीशेप टाकल्यानंतर आपल्याला हे पाणी दोन ते तीन मिनिट झाकून ठेवायचं आहे, बंद करून ठेवायचं आहे, झाकण लावून ठेवा. बडीशेप आपल्याला उकळायची नाही आहे, कारण बडीशेप जर उकळली, जास्त गरम झाली तर त्याच्यामधले जे प्रॉपर्टीज असतात, जे काही चांगले क्षार असतात ते सर्व निघून जातात, जळून जातात. त्यामुळे बडीशेप उकळलेल्या पाण्यामध्ये नंतर टाकायची आहे, जिरं उकळून झाल्यानंतर. ठीक आहे. पण बडीशेप चांगली यामध्ये मिक्स करणार आहोत.
खूप सुंदर असा याचा वास येतो, खूप स्मेल येतो. आयुर्वेदामध्ये बहुतेक ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात तर कधी कधी त्याचा चव आपल्याला आवडत नाही, कडू लागतात वगैरे असं असतं. परंतु हे जिरं आणि बडीशेप याचं जे पाणी असतं ते जर आपण पिलं तर तुम्ही तुम्हाला कळेल की याची चव खूप छान लागते आणि वासही खूप छान येतो. आता हे पाणी काय करायचं, आपल्याला गाळून घ्यायचं आहे एका ग्लासमध्ये. कलर तुम्ही बघू शकता की पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. खूप सुंदर असं आपलं डिटॉक्स ड्रिंक, मॉर्निंगसाठी डिटॉक्स ड्रिंक हे रेडी झालेलं आहे. कलर पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे चेंज झालेला आहे. ठीक आहे, आता हे डिटॉक्स ड्रिंक आपल्याला सिप सिप करत प्यायचं आहे. तुमच्या वर्कआउटच्या पंधरा ते वीस मिनिट अगोदर तुम्हाला हे डिटॉक्स ड्रिंक प्यायचं आहे. पाहिलं ना किती सोपं आहे हे fats cutter drink बनवणं. आणि तुम्हाला हे कसं घ्यायचं आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर हे सिप सिप करत प्यायचं आहे अशा प्रकारे, असं एका घोटातच सगळं नाही प्यायचं, सिप सिप करत प्यायचं. आणि तसंही ते गरम असतं, थोडंसं थोडी वाफ निघून गेल्यानंतर म्हणजे पाच मिनटं ठेवल्यानंतर मग तुम्ही ते ड्रिंक करायला सुरुवात करायचं, सिप सिप करत प्यायचं आहे. आणि दररोज सकाळी काही न खाता आपल्याला हे ड्रिंक घ्यायचं आहे. आणि जे लोक चहा घेतात सर सकाळी उठल्याबरोबर तर ते अवॉइड करून तुम्ही हे घेऊ शकता. तसंही हे fats कट cutter जे ड्रिंक आहे त्याच्यासाठी जास्त तुम्हाला खर्च नाही आहे, फक्त बडीशेप आणि जिरं. आता तुम्ही जर चहा घेतला तर चहा पावडरचा जेवढा खर्च येतो त्यापेक्षा कमी तुम्हाला हे ड्रिंक करण्या घेण्या बनवण्यासाठी होईल, कारण आपल्याला इतर काही गोष्टी टाकायच्या नाही आहेत. आणि ह्याने हंड्रेड पर्सेंट फॅट लॉस तुमचा होणार आहे. तुम्हाला तुम्ही उद्यापासूनच सुरुवात करा. उद्या अगोदर तुमचा वेट चेक करा, वजन चेक करा किती आहे, आणि सलग तुम्ही एक महिना हे ड्रिंक घ्या. कुठचाही काहीही असू दे, म्हणजे महिलांना अगदी पिरियड्स येऊ दे, काही येऊ दे, तरीही तुम्ही हे ड्रिंक घेऊ शकता, ह्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही आहे. आणि खूप असं म्हणजे उपयोगी असा ड्रिंक आहे. आणि बडीशेपमध्ये जे फायबर असतं ते सुद्धा खूप उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी साठी अँटीऑक्सिडंट्स आहे, सर्व काही गुण याच्यामध्ये आहे. मी जास्त जास्त बोलत राहिली याचे सगळे गुण तर जास्त मोठा लांब व्हिडिओ होईल. तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे, माझ्यावर विश्वास ठेवा आणि हे ड्रिंक आजपासून प्यायला सुरुवात करा. तीस दिवसानंतर याचा रिझल्ट तुम्ही माझ्याबरोबर शेअर करा की फॅट लॉस झाला आहे. आता थोडक्यात थोडंसं मी सांगते की आपल्याला हे फॅट कसं तयार होतं आपल्या शरीरामध्ये. आपण वर्षानुवर्ष जे काही खातो किंवा आपण दररोजच्या जीवनामध्ये जे काही तळलेले पदार्थ किंवा नॉनव्हेज किंवा मैद्याचे पदार्थ जे काही खातो तर ते हंड्रेड पर्सेंट पचतं असं नाही. तर त्याचं जे न पचलेलं जे अन्न असतं त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं आणि ते इथे तिथे जमायला सुरुवात होतं. महिलांचं खास करून बेली फॅट जे आहे इथे वाढतं आणि पाठीकडे किंवा दंडाकडे असं वाढलेलं असतं. तर हे सर्व एक्स्ट्रा फॅट जे शरीरामध्ये जमा झालेलं आहे ते कमी करण्याचं काम हे fats cut fat fat cutter juice करतं, ड्रिंक करतं. तर हे नक्की करून बघा, खूप उपयोगी आहे हे आणि खूप हेल्पफुल होईल. आणि जर तुम्हाला ह्याचा रिझल्ट मिळाला तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर तुम्हाला असं वाटते की ज्यांना कोणाला फॅट कमी करण्याची गरज आहे त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. तीस दिवसाचं चॅलेंज घ्या आणि नंतर मग तीस दिवसानंतर मला नक्की भेटा. Thank you so much. Bye everyone, have a great day. Bye.